तर आलतो म्हटलं आज टेंभुरसोळ्यात. टेंभुरसोळ्यात मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे याच्या मार्गदर्शनाखाली भव्य रोगनिदान. काय राजो, डॉक्टर दुरून दुरून आले हो म्हटलं, नागपूर वर्ध्याचे, सावंगी Meghe तर बापा दवाखाना काय पा लागते या ठिकाणचा लय मोठा डॉक्टरचा स्टाफ या ठिकाणी. मेळघाट जर म्हटलं राजो तसं की नाही आपण आरोग्या दृष्टीनं लोक की नाही भल्ले अजागरूक आहेत बरं. लोक काय नाही राहते, ते काय भूमिका गिमका सारख्या काही ते पद्धती अवलंबतात, त्याच्यानं जशी पाहिजे तशी ट्रीटमेंट होत नाही. तर या ठिकाणी कोणत्या पद्धतीचं आरोग्य शिबिर चालू आहे ते पाहून घेऊ आपण. चला मग आजच्या आरोग्य शिबिराच्या या कार्यक्रमातून केवलरामजी काळे यांचे वडील बंधू असणारे भीमरावजी तुळशीरामजी काळे हे या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर श्रद्धांजली द्यायचा कार्यक्रम बी ठेवला आहे.
अपनी आंखें बंद करनी है, दोनों हाथ नीचे देने हैं.
म्हणजे 2 दिवसाच्या आधीच त्याचं देहावसान झाला, त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ आजच्या कार्यक्रमाची तुम्ही जर पाहत असाल तर त्याच्यातच त्याला श्रद्धांजली ठेवली आहे. म्हणजे कोणत्याही वाढदिवसाचा उपापोह न करता एक आरोग्य सेवेतून लोकांच्या आरोग्याच्या तपासणी करून ह्या साऱ्या म्हणजे त्याच्या स्वर्गीय जे केवलरामजी काळे आहेत याच्या भावाले श्रद्धांजलीचा कार्यक्रम बी या ठिकाणी आयोजित केला आहे.
ओम शांती शांती शांती.
आणि तुम्ही पाहून राहिले लोक किती मोठे या कार्यक्रमात आले आहेत.
जो आवडतो सर्वांना तोची आवडतो देवाला, त्यांच्या आत्म्याला सर्वांनी.
अभी से घबरा जाएंगे कि वहां जाके क्या होगा, तो घबराने की कोई जरूरत नहीं है. वर्धा भी जाएंगे तो हम तुम्हारे पीछे खड़े रहेंगे, तुम नागपुर भी जाएंगे, नागपुर को रेफर करेंगे तो हम तुम्हारे साथ में रहेंगे. डॉक्टर साहब है, प्रकाश दादा है, मैं हूँ, उसी तरह सब यहाँ पे जो हॉस्पिटल से आए तो फिर कर्मचारी, ये सब आपके साथ में रहेंगे. कोई घबराने की बात नहीं, वहां जाकर ट्रीटमेंट सभी का अच्छे से होगा. इसलिए जो भी बड़े लोग हैं उनका इलाज अपना वर्धा में ही होगा.
तर माझ्यासोबत या ठिकाणचे स्थानिक मेडिकल ऑफिसर श्री अग्रवाल सर आहेत. अग्रवाल सर, आता 4-5 वर्षाला म्हटलं तुम्ही या मेळघाटात सेवा देऊन राहिले, कोणत्या अडचणी चालल्या आणि तुम्हाला असं काय वाटते की या लोकांना आरोग्याची खरोखर प्रॉपर ट्रीटमेंट घ्यायसाठी तुमच्यासारख्या लोकांच्या, डॉक्टर लोकांचा फायदा घ्यायला पाहिजे किंवा उपयोग घ्यायला पाहिजे?
माझं फक्त असंच म्हणणं आहे की हा मेळघाट क्षेत्र आहे, आदिवासी भाग आहे, तर इथले जे आरोग्य आपण जे आहे ते यांची चांगली ठेवण्यासाठी आम्ही खूप करतो सर, प्रयत्न करतो. आम्ही दिवस रात्र आमचे कॉल, आमचे ॲम्ब्युलन्स चालू असतात. आमचे डॉक्टर माननीय पिंपळकर सर आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं काम करतो. पण इथं प्रॉब्लेम असा आहे सर की जे यांचं हे आहे समजा एज्युकेशन, त्याच्यावरती थोडासा भर जर आहे समजा दिलं तर हे लोक अलर्ट होतील आणि थोडासा भूमिका जे आहे इथं पडियारती जे आहे प्रक्रिया ते थोडी जर झाली कमी तर आरोग्यावरती यांचा भर देण्याची आपल्याला खूप आवश्यकता आहे. माझं फक्त तेच म्हणणं आहे की हे लोक जर एज्युकेट झाले तर यांना काय चालला प्रॉब्लेम, यांना जर लिहिता वाचता आला चांगलं तर हे लोक पुढे जाऊ शकतात आणि आपलं आरोग्य आणि आपलं जे आहे समजा शिक्षण ते खूप चांगल्या प्रकारे ते करू शकतात. फक्त ते इथे थोडासा अभाव आहे, मला असं वाटतं.
तर या ठिकाणी डॉक्टर सुधीश रेड्डी साहेब आहेत, बालरोग तज्ञ. आता थोडंसं आपल्या इकडचे आडनाव जसं ऐकलं तुम्ही रेड्डी, तर तुम्हाला समजलं असेल डॉक्टर साहब कुठच्या. तो डॉक्टर साहब, आप सवेरे से यहाँ छोटे छोटे बच्चों को चेकअप करें, तो किस प्रकार की बीमारियां जो है आपको यहाँ आपके निदर्शन में आई, आप इंडिकेशन किया है, तो इसके बारे में लोगों को आपका क्या सुझाव है?
छोटे बच्चे को बहुत पेशेंट्स को देखा हमने, उसमें से बहुत सारा पेशेंट्स को लूज स्टूल्स माने पतले संडास और उल्टी वॉमिटिंग्स हो रही है। उसका कारण क्या है? पानी अच्छा साफ साफ वाला पानी नहीं पीना होगा, पी रहे होगा। थोड़ा आपका अभी छोटे बच्चे को पानी देना है तो थोड़ा गर्म करके ठंडा करके उसको पानी पिलाना है, ये मेजर लेना है। और दूसरा चीज़ है, और बहुत बच्चे को खांसी सर्दी बुखार आ रहे, खांसी अभी मौसम चेंज हो गया ना, बच्चे को थोड़ा खाने में पीने में कोल्ड ड्रिंक्स, चिप्स, ये मैगी, ये सब चीज़ बंद नहीं देने का। और दूसरा चीज़ है, बच्चे को मेंदू का भी प्रॉब्लम है। अभी ये कैंप के वजह से बहुत सारा पेशेंट हमको ये पता चला बच्चों को मेंदू का प्रॉब्लम है, हम उसको वो दूसरा जगह को लेके आके ट्रीटमेंट करके उसको अच्छा फायदा होगा बच्चे को।
तर माझ्यासोबत या कॅम्प बाबा डॉक्टर लोक तर आले आले, म्हटलं महिला डॉक्टर बी आल्या. तर माझ्यासोबत डॉक्टर दीपिका मॅडम आहेत. दीपिका मॅडम हा स्पेशली डिलिव्हरी तज्ञ आहेत, आपले ते प्रसूती तज्ञ आहेत. तर मॅडम, आज तुम्ही या गावात आले, गाव बाबा किती दुर्गम भागात आहे, सारखे रस्ते बी नाही ते आले. तर या ठिकाणी ज्या बाया आहेत, ज्या समजा गरोदर महिला आहेत, यायले तुमचा कोणतं सजेशन आहे? कारण तुम्ही जर इकडे पाहसाल तर 50-60% डिलिव्हरी बाबा घरच्या घरीच होतात आणि सुरक्षित होऊन नाही राहिल्या त्या जशा पाहिजे तशा.
ज्याप्रमाणे इथे जे पेशंट्स आलेले आहे, एक प्रेग्नंट महिला आलेली होती जिच्या तोंडामध्ये तंबाखू होता, है ना, तर प्रेग्नन्सीमध्ये तंबाखू नाही खायचा, तसं पण महिलांनी नाहीच खायला पाहिजे, त्याच्यामुळे बाळावर पण इफेक्ट होतो, है ना. काही काही एकदम हाय रिस्क प्रेग्नन्सी आलेली आहे आपल्याकडे, ज्याच्यामध्ये पूर्ण जी वळ आहे गर्भपिशवीची बाळाची ती एकदम खालच्या ह्याच्यामध्ये आहे. अशी जर डिलिव्हरी इथे झाली या ठिकाणी PHCला पण झाली किंवा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला पण झाली, तर ती त्या पेशंटच्या जीवाला खूप घातक राहील. तिची जी डिलिव्हरी आहे, आम्ही त्या पेशंटला रेफर पण केलेलं आहे, तिची डिलिव्हरी मोठ्या सेंटरवर जिथे ICU आणि 4 ते 5 ब्लडची व्यवस्था असेल अशा ठिकाणीच झाली पाहिजे. त्याच्यामुळे जे पण पेशंट्स आहेत त्यांनी आपले रिपोर्ट्स व्यवस्थित डॉक्टरला दाखवून वेळीच मोठ्या दवाखान्यात आपल्याला डिलिव्हरी करण्याची गरज आहे का नाही हे आपल्या डॉक्टरांना विचारून घ्यायला पाहिजे. आणि जसं मी पहिले सांगितलं तंबाखूचं, तंबाखू सेवन हे प्रेग्नन्सीमध्ये खूप घातक आहे, है ना.
तर आजच्या आरोग्य शिबिरात डॉक्टर नाल्ले सर आहेत, जे हड्ड्याचे बाबा हड्ड्याचे स्पेशलिस्ट. एकदा का माणसाची हड्डी तुटली की नाही तर जुटायला भल्लाच त्रास होते ना बाबा. तर डॉक्टर सर आहेत. सर, आज इतक्या दुर्गम भागात तुम्ही आले बाबा, मला एक सांगा, कोणत्या कोणत्या प्रकारचे लोक दिसले इथं, हड्डीचे कोणते कोणते बिमारी दिसून आले?
ते हाड तुटलेले पेशंट, पाय घासले गेलेले, कमरेचे आजार असलेले पेशंट, वृद्धापकाळामुळे झालेले जे आजार राहतात हाडांचे, त्याचे पेशंट बऱ्याच प्रमाणात आलेले आहेत. आपण त्या पेशंटला सगळ्यांना ज्यांना पुढील उपचाराची गरज आहे त्यांना आपण वर्धेला जे आपलं हॉस्पिटल आहे तिकडे रेफरलसाठी बोलवलेलं आहे. तसंच इकडे मोफत औषध पण देण्यात येत आहे. तर फ्रॅक्चरचे सुद्धा पेशंट इकडे जुने जुने फ्रॅक्चर किंवा जुने ऑपरेशन झालेले ज्यांचे रॉड काढायचे आहेत तसे सुद्धा पेशंट बरेचसे आले. त्यांना सगळ्यांना आपण इकडे हॉस्पिटलला बोलवून त्यांचा मोफत इलाज करणार आहे पूर्ण. तसेच त्यांचं जाण्याची येण्याची सुविधा पण आपल्या साईडनेच उपलब्ध राहील.
तर या साऱ्या कार्यक्रमाचे धुरकरी डॉक्टर साहेबांना पुरी टीम आणली म्हटलं. डॉक्टर चिन्मय देशमुख सर आहे. सर, कसा अनुभव आला मेळघाटात? कसं आहे वातावरण? मस्त आहे की नाही? बरं, आता तुम्ही लोकल एवढे तपासले तर इथं कोणत्या कोणत्या प्रकारच्या तपासण्या ठेवल्या? बरं, याच्यावर पुढे आपल्याला अजून काय ट्रीटमेंट आहे का बाबा?
बघा, डोळे म्हणजे हा आपल्या आयुष्यातल्या आणि आपल्या जीवनातला सगळ्यात महत्त्वपूर्ण अवयव आहे. डोळे असतील तर सृष्टी आहे आणि डोळे असतील तर जग तुम्हाला दिसू शकतं. इथे आज आम्ही खूप मोठं भव्य एक शिबिर घेऊन राहिलो जे डोळ्यांसाठी आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही पुष्कळ सारे नेत्ररोग जितके आहेत त्या सगळ्यांची तपासणी करतोय. त्याच्यामध्ये कॅटरॅक्ट म्हणजे मोतीबिंदू, काचबिंदू म्हणजे ग्लॉकोमा, मासवा येणे म्हणजे टेरिजियम, इतकंच नाही तर नासूरचं सुद्धा ऑपरेशन त्याचं सुद्धा आम्ही इथे निदान करतो आहे. त्याच्या व्यतिरिक्त डोळ्यामध्ये येणाऱ्या लाली, डोळ्यामधून येणारं पाणी, डोळ्यामधून येणाऱ्या ज्या काही खराब गोष्टी आहेत जशा की पस येणे वगैरे, या सगळ्याचे निदान आम्ही इथे करतो आहे. आणि इतकंच नाही, फक्त डोळ्याच्या समोरच नाही, डोळ्याच्या मागचं म्हणजे रेटिनाची तपासणी सुद्धा आम्ही इथे करतो आहे. आणि त्याच्यासाठी रेटिनामध्ये येणारे रेटिना पुष्कळदा असा फाटून जातो, फाटून जातो म्हणजे आपल्याला दिसणं एकदम बंद होऊन जातं. तर या सगळ्यांची तपासणी आम्ही इथे करतो आहे. पुष्कळदा काही लोकांना शस्त्रक्रियेची पण आवश्यकता असते. शस्त्रक्रिया म्हणजे सर्जरी, आणि या सर्जरीसाठी आम्ही त्यांना आमच्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे Datta Meghe institute of medical सायन्सेसमध्ये सावंगीला रेफर करून राहिलो आणि तिथे आम्ही त्यांचं मोफत ऑपरेशन सुद्धा करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की इथे सगळ्या लोकांना त्याचा फायदा होईल आणि आम्ही जितके सहकारी आहोत, हा माझा सहकारी आहे, हाही माझा सहकारी आहे, तर आम्ही सगळे मिळून लोकांना जितका जास्तीत जास्त फायदा घेता येईल याचा तितका आम्ही त्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही निदान तर करूच करू आणि लोकांची हरवलेली जी दृष्टी आहे ती आम्ही त्यांना पुन्हा वापस करून देऊ. हा आमचा विश्वास आहे. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
तर माझ्यासोबत या ठिकाणचे एक सामाजिक कार्यकर्ते आमचे हितेश दादा. हितेश दादा, असं वाटलं नव्हतं एवढ्या पाण्या पावसाचे लोक भरपूर आले, तर कसा काय वाटला कार्यक्रम? असे कार्यक्रम व्हायला पाहिजेत ते आपल्या इकडे.
असे कार्यक्रम व्हायला पाहिजे होतं. आपल्याला असं वाटलं होतं की लोकांची लोकसंख्या येणार नाही पावसामुळं, पण लोकांना लय प्रतिसाद दिला आहे. हे आपल्या मेलघाटसाठी जागृत व्हायसाठी आवश्यक होतं. लोक भगत भूमिकासाठी खूप मागं लागतात, पण केवळरामजी काळेच्या वाढदिवसानिमित्त जे आरोग्य शिबिर ठेवलं, त्यांनी प्रत्येक लोकांनी आज 700 लोकांनी याचा लाभ घेतला आहे. त्यातून 300 लोक रेफर्ड आहे वर्धा, त्यांचा ऑपरेशनच्या माध्यमातून त्यांना लाभ भेटणार. आणि असे कार्यक्रम व्हायला पाहिजे. आणि हे आमदारने जे सुचवले, लोक वाढदिवस केक वगैरे काटतात, पण आमदार साहेबांनी हे जे कार्यक्रम ठेवलं हे मेलघाटसाठी लय उपयोगी ठेवलं आहे आणि लोकांना याचा लय भरपूर फायदा पण भेटणार आहे.
मला एक सांगा, आता तुम्ही तर जवान आहे बा, गरम रक्त आहे तुमचं, असा कार्यक्रम तुमच्या गावातही ठेवा ना भैयाच्या माध्यमातून.
हो. आमच्या आम्ही पण आमदारला सजेस्ट करू, आमच्या प्रत्येक गावी गावी हे कार्यक्रम ठेवू आणि आता लोकांचा आम्ही प्रतिसाद पण देऊ. हो, लोकांना आम्ही जागृत पण करू या विषयाबद्दल की आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला हे उपचार वगैरे करणं आवश्यक आहे.
तर या कार्यक्रमाचे संयोजक यशवंतराव काळे माझ्यासोबत आहेत. दादा, काय राजू लोक येऊन राहिले, म्हणजे खरंच मेळघाटात की नाही आरोग्य शिबिराची फार गरज आहे बरं. तर कशा पद्धतीचं व्यवस्थापन ठेवलं बापा? डॉक्टर तर दुरून दुरून आले वाटून राहिले मला तर.
हो, नक्की. आज आम्ही टेंभुर्सोंडा सर्कलमध्ये भव्य असा मोफत रोगनिदान शिबिर ठेवला आहे. याच्यात आमच्या आदिवासी जे लोक आहेत, आता जवळपासचे कमीत कमी 100-200च्या जवळपास सध्या पेशंट चेकअप झाले आहे. त्यांना मोफत असा उपचार आणि ज्यांना असं क्रिटिकल रोग आहे त्यांना इथं न उपचार करता त्यांना सावंगी Meghe hospital इथं रेफर करून त्यांचा उपचार केला जाणार आहे.
तर मला एक गोष्ट सांगा, आता आपण जर या ठिकाणी पाहिलं, आपल्या इकडे राजू आरोग्याच्या बद्दल जनजागृतीच नाही ना, तर लोकांना तुमचा कोणता संदेश आहे की कमीत कमी आज नाही पण पुढच्या वेळेस ज्या ठिकाणी आरोग्य शिबिर होईल त्यांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे?
माझा मेळघाटच्या जनतेला एकच आव्हान आहे की त्यांनी आता भविष्यात म्हणा, आता या काळात त्यांनी भूमिका जादूटोणा याच्यावर लक्ष न देता आरोग्य विभागाकडून जे काही उपचार करता येईल ते आरोग्यासाठी उत्तम व्यवस्था आम्ही लावलेली आहे, तेच खरं उपचार त्यांनी करावा.
हमारे क्षेत्र के जिनको 1 लाख से अधिक वोटों से जिनको चुन के दिया, ऐसे हमारे लोकप्रिय विधायक हमारे भाई केवलराम काळे जी के जन्मदिन के अवसर पर इस क्षेत्र के हमारे आदिवासी बाहुल्य क्षेत्र के जो हमारे आदिवासी रुग्ण हैं उनकी सेवा के लिए आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय के माध्यम से यहाँ पे बहुत बड़ा शिविर होने जा रहा है. इस शिविर के उद्घाटक यहाँ के युवा नेता, आपका अपने मेलघाट का अगला भविष्य हमारे छोटे भाई यशवंत काले जी, इस क्षेत्र में जिन्होंने बीते 12 साल से इस क्षेत्र के मेलघाट क्षेत्र में हम आरोग्य शिविर ले रहे हैं, ऐसे हमारे आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय के पीआरओ सम्माननीय हमारे अमरावती के सुपुत्र नाना शिंदे जी, हमारे इस शिविर के संयोजक डॉक्टर वैभव चंद्रा जी, इस क्षेत्र की पीएमओ।